यशस्वी उद्योजकच्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कडकनाथ भारतातला एक जबरदस्त ब्रँड आहे. त्याचे मूळ मात्र नाशिकचे. कडकनाथ शब्द उच्चारला की आठवतात प्रोटीनवाले चिकन, प्रोटीनवाली अंडी इत्यादी. प्रकृती उत्तम ठेवायची असेल तर प्रथिनांची झीज होणे परवडणार नाही, हे जाणणारा हा ब्रँड. आपल्या घरात हे प्रोडक्ट दिमाखात अवतरलं की आपण याचे पक्के फॅन होतो. पण हे सगळं घडलं कसं हे जाणून घेऊयात संदीप सोनवणेंकडनं.
नमस्कार, मी संदीप दिनेश सोनवणे. नाशिकला माझा कडकनाथ ॲग्रो वर्ल्ड म्हणून कंपनी आहे, जी आम्ही पोल्ट्री फार्ममध्ये डील करत असतो. आमचे प्रॉडक्ट जे आहेत, अंडे आहेत, चिकन आहेत, परत शॅम्पू आहे, ready to eat omelette powder आहे, then pet protein powder आहे. बरेचसे असे नवीन बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये केल्या. टोटल यासाठी जो मला एरिया लागला, म्हणजे या सगळ्या याच्यासाठी टोटल आमचं 7 एकरमध्ये हा टोटल प्रोजेक्ट आहे. जे अडचणी आल्या बिझनेसमध्ये, सगळ्यात महत्वाची अडचण आली की सगळ्यात मोठा होता कडकनाथचा स्कॅम. ज्यावेळेस आम्ही कडकनाथ सुरू केलं that time एक सांगली साताऱ्याकडनं एक मोठा स्कॅम झाला कडकनाथचा. त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड अडचणी आल्या. पण त्या अडचणींवर मात करून आज पूर्ण भारतात, म्हणजे महाराष्ट्रात नाही तर भारतात आमचं पूर्ण सगळीकडे आमचेच कडकनाथचे एक आहे. आमची USP आहे जे का प्रॉडक्टचे, तर आमच्या प्रत्येक अंड्यावर स्टॅम्प आहे. त्याच्यानंतर क्वालिटी कंट्रोल चेक करून चिकन असेल किंवा सगळे याला स्टॅम्प पण आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट की कडकनाथचा जो ट्रेडमार्क आहे तो आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दिला आहे. त्यामुळे पूर्ण भारतात कडकनाथ नाव फक्त आम्हीच वापरतो आणि वापरू शकतो. नवीन उद्योजकांना माझं हेच सांगणार आहे, माझ्या तरुण मित्रांना हेच सांगेल मी की कुठलाही बिझनेस तुम्ही दुसऱ्याच्या भरोश्यावर करू नका. अडचणी येणारच बिझनेसवर, बिझनेस म्हटलं म्हणजे अडचणी येणारच, पण स्वतः ट्राय करा. एखाद्याच्या भरोश्यावर न करता कुठल्याही याच्यापेक्षा स्वतः ट्राय करा, स्वतः त्याचं नॉलेज घ्या आणि करा, बिझनेस करा. मराठी मित्रांना माझं हे सांगणं आहे की बिझनेस नोकरीपेक्षा कितीतरी उत्तम चांगला आहे आणि तुम्ही करू शकता. 7 एकरमध्ये आमचा टोटल फार्म आहे आणि त्यात जे स्किल लेबर आहे टोटल ते जवळपास 20 जोडी, म्हणजे ज्यांना 40 लोक आपण म्हणू शकतो, असे वेगवेगळ्या सेक्टरसाठी आहेत. त्यात मार्केटिंगसाठी वेगळे आहेत, प्रॉडक्ट डिझायनिंगसाठी वेगळे आहेत. अशी टोटल आमची 200 लोकांची टीम आहे. त्याच्यानंतर जो टर्नओव्हर जो आहे, म्हणजे सांगायचं तर दररोजचे आम्ही पूर्ण भारतात जवळपास दररोज 10,000 अंडी आमची दररोज जातात आणि काही दुबईत पण आम्ही सुरू केली आहेत. तर अशा वेळेने आमचं बिझनेस चालला आहे सध्या. सदरचा फार्म आमचा नाशिकमध्ये आडगाव नावाचा एरिया आहे, तिथे आहे. आणि त्याचं मार्केटिंग मात्र आम्ही मुंबईहून करतो. मुंबईला आमचं ठाण्यात ऑफिस आहे, तिथून आम्ही मार्केटिंग पूर्ण ऑल ओव्हर इंडिया करतो. अजून अपकमिंगमध्ये बरेचसे प्रॉडक्ट येणार आहेत. म्हणजे जसं आपण हेल्दी वेने विचार केला तर कडकनाथ पिझ्झा कसा असेल, कडकनाथ बर्गर कसा असेल, म्हणजे फास्ट फूडची चेन आम्ही आणतोय हेल्दी याच्याने.
नाशिकमधून आपल्या प्रवासाची सुरुवात करून कडकनाथ अंड्यांचा हा ब्रँड केवळ भारतीय बाजारातच नाही तर आज जागतिक स्तरावर पोहोचला आहे.